नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंद बालाजी बातमीपत्रात स्वागत. बातम्या रणसंग्राम 2025-26च्या अनुषंगाने. स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तब्बल 9 वर्षाच्या कालखंडानंतर होणार आहेत. त्या अनुषंगाने मतदारसंघात सर्वच विविध राजकीय पक्षाचे नेते सक्रिय झाले आहेत. त्याचबरोबर इच्छुक उमेदवारांचीही संख्या वाढली असल्याने आपल्याला उमेदवारी मिळेल की नाही यासाठी भावी उमेदवार कामाला लागले आहेत. आज काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर व पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार ईश्वररावजी भोसीकर यांच्या उपस्थितीत तालुका प्रमुख संजय भोसीकर यांच्या निवासस्थानी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांची बैठक घेण्यात आली. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे सर्वच उमेदवार निवडून येतील अशी आशा बेटमोगरेकर यांनी व्यक्त केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस या दोनच पक्षाची सध्या चर्चा चालू आहे. काँग्रेस पक्षाची स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये काय रणनीती आहे?
तुमच्या माध्यमातून मला सर्व पत्रकार बांधवांना व जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करायचं आहे, हे जे काही आपल्याकडे जे माहिती आहे ती चुकीची आहे. काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये मजबूत आहे. आमच्यासोबत मतदार आहेत, नेते आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये एका उमेदवारीसाठी चार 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 लोकांची मागणीसुद्धा आहे. त्यामुळं असं कोणी समजण्याचं कारण नाही आणि आम्हाला कोणी कमकुवत समजवत असेल तर आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ.
तर आपण जर बघितलं तर राहुल गांधी यांनी खासदार आणि आमदारांनी आपापल्या पक्ष वाढवण्यासाठी मतदारसंघात काम करा अशा सूचना दिल्या होत्या. परंतु नांदेड आणि लातूर या दोन्ही ठिकाणचे दोन्ही खासदार हे काँग्रेस पक्षाचे असतानाही ज्या पद्धतीने काँग्रेस पक्षाचं काम व्हायला पाहिजे ते काम कुठेतरी होताना दिसत नाही.
नाही, असं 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 म्हणता येणार नाही. आमच्या नांदेड मतदारसंघाचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण परवाच्या अतिवृष्टीच्या काळामध्ये आपण पाहता, आपल्यालाही समजलं असेल की त्यांनी जे काही तुमच्या युतीचे आमदार खासदार जेवढं काम केलं नाही तेवढं काम बांधावर जाऊन शेतकऱ्याला धीर देण्याचं काम, हिंमत देण्याचं काम आणि शासनाला भांडण्याचं कामसुद्धा प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी केलं. आणि त्याचबरोबर शेजारच्या म्हणजेच आपल्या इकडल्या मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव काळगे साहेब त्यांनीसुद्धा तुमच्या लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनीसुद्धा भरपूर असं काम केलेलं आहे आणि याची जाणीव आमच्या शेतकऱ्याला झालेली आहे. कोण काय म्हणते याच्यापेक्षा कोण किती काम केलं हे पाहिलं पाहिजे आपण.
आपल्या जिल्ह्यामध्ये जर आपण एकंदरीत बघितलं तर महायुतीचे 9 आमदार आहेत आणि राज्यसभेचे 2 खासदार हे भाजपचे आहेत. असं असतानाही काँग्रेसचं या ठिकाणी एक आमदार सुद्धा नाही. मग कशा पद्धतीने तुम्ही स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये टक्कर देणार आहात?
आज आपण पाहता की 9 जरी आमदार असले, 2 खासदार जरी असतील त्यांचे, पण त्यापेक्षा आमच्या कार्यकर्त्याच्या जोरावर, मतदाराच्या विश्वासावर, त्यांच्या आशीर्वादानं निश्चितपणानं उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ.
जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी राहणार आहे का निवडणुकीमध्ये?
निश्चितपणानं आमची बोलणी चालू आहे. शरद पवार साहेबाचा राष्ट्रवादीचा गट असेल किंवा उद्धव ठाकरे साहेबाचा शिवसेना गट असेल आणि त्याचबरोबर वंचित सोबतसुद्धा आमची आघाडीच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहे आणि हे सर्व मिळून आणि त्याचबरोबर अजून इतरसुद्धा पक्ष, समविचारी जे पक्ष असतील त्यांना सोबत घेऊन आमची पुढची भूमिका ठरणार.
आज कंधारमध्ये नगरपालिकेच्या संदर्भामध्ये, जिल्हा परिषदेच्या संदर्भात बैठक घेतली. नेमकं या बैठकीमध्ये काय ठरलेलं आहे?
नाही, आज काही ठरलं नाही. आज आमचे निरीक्षक येतील पुन्हा, त्याच्यानंतर सर्वे होईल आमचा आणि त्याचबरोबर जे काही उमेदवार निवडून येणारे आहेत मेरिटप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ. काँग्रेस पक्षामध्ये मागणी भरपूर लोकांची असते. पक्षामध्ये बऱ्याच दिवसापासून सर्वच कार्यकर्ते काम केलेले असतात, त्यांची अपेक्षा काही चुकीची नाही. आणि त्याचबरोबर अभि नाही तो कभी, कभी नाही तो अभि हे म्हणावंच लागतं, म्हणतात. याचा अर्थ काय असं काय की बंडखोरी होईलच असं काही नाही आणि तसं काही आपण समजून घेण्याची आवश्यकता नाही. आम्ही सर्वांची चर्चा करू, आमचा सर्वे करू, आमचे निरीक्षक पाठवू आणि त्याचबरोबर इथल्या नेत्यांसोबत चर्चा करू, कार्यकर्त्यांचा विचार घेऊ आणि मतदारांचा जो कोणी उमेदवार लागत असेल किंवा मतदाराला वाटत असेल की हा उमेदवार निवडूनच येतो, त्या मेरिटप्रमाणे आम्ही त्याला उमेदवारी देऊ.
साहेब, आपण जर बघितलं तर कंधार शहरामध्ये भाजपची एक ताकद कमी आहे आणि अशी चर्चा अधूनमधून चालू आहे की भाजप काँग्रेस पक्षाला कंधार शहरात किंवा पाठिंबा देणार आहे. त्यांनी जर पाठिंबा दिला तर तुम्ही घेणार आहात?
कदापि त्यांचा पाठिंबाची आवश्यकता आम्हाला नाही.
कंधार विकास आघाडीच्या माध्यमातून
आम्हाला कोणाचे पाठिंबा घेण्याची त्या भाजपच्या लोकांची म्हणजे आवश्यकता नाही. आम्ही भक्कमपणाने तर उभे आहोत काँग्रेस पक्ष म्हणून. आमचे नेते असो, मतदार असो, कार्यकर्ते असो. आज मी जेव्हा बैठक घेतो तेव्हा उत्साह पाहिला मी. 100% नगरपालिका त्या दोघाला सोडूनही आमची आमची येणार आहे हे मला सर्वांच्या सांगण्यातून समजलं. त्यामुळं काँग्रेस पक्षाला कुठेही कोणी कमी समजू नये. आणि मी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला दाव्यानिशी सांगू इच्छितो की आमच्या आघाडी पक्षामध्ये जे काही घटक पक्ष आहेत त्यांना माझी चर्चा झालेली आहे, त्यांचाही विचारविनिमय मी घेतला. आम्ही असो की आमचे नेते, आमच्या जिल्ह्यातील सर्वच आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते असो, त्यांचाही विचार मी घेतला, त्यांची आमची चर्चा झाली. आज आता उदाहरणार्थ ईश्वररावजी भोसीकर असतील, आमचे सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, अशा सर्वांचा आम्ही विचारविनिमय करून आम्ही असं ठरवलं आहे की बुवा आम्ही जेव्हा चर्चा करतो तर काय आम्ही एकटे करणार नाही, आघाडी म्हणूनच आम्ही, त्यांचा काय विचार आमचा काय विचार काय वेगळा वेगळा आहे असं नाही, आघाडी म्हणूनच आम्ही या वंचितसोबत चर्चा करतो आणि आम्ही सर्व मिळूनच आघाडी करायचं आहे ही भूमिका सर्वांच्याच मनामध्ये आहे आणि त्यामुळेच मी चर्चा करायसाठी आम्ही पुढे.